Wide leg jeans चा ट्रेंड गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. बऱ्याच मुली हल्ली wide leg jeans घालणंच प्रेफर करतात आणि या wide leg jeans ने साध्या स्किनी जीन्सला तर रिप्लेसच करून टाकलंय. त्यामुळे या जीन्सचं स्टायलिंग नेमकं कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नंबर वन, आता wide leg jeans जसं त्यांचं नाव आहे तशाच त्या रुंद असतात, त्यामुळे या बॉटम्सच्या अगदी विरुद्ध असलेले टॉप यावरती सुंदर दिसतात. म्हणजेच काय तर टाईट फिटिंगचे टॉप यावरती अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही एखादा टाईट फिटिंगचा नॉर्मल टॉप, अ, घालू शकता किंवा तुम्हाला क्रॉप टॉप्स आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. त्याचसोबत तुम्ही रिब्ड टाईट फिटिंगचे टॉपसुद्धा घालू शकता. कॅमी टॉप्स किंवा सँडोजसुद्धा wide leg jeans वरती सुंदर दिसतात. ज्यांच्या मांड्या जाड आहेत त्यांच्यासाठी तर हा पर्याय अगदी उत्तम ठरतो, कारण या जीन्स स्टायलिशसुद्धा दिसतात आणि यात मांड्यासुद्धा लपल्या जातात. नंबर टू, wide leg jeans वरती तुम्ही शर्टसुद्धा स्टाईल करू शकता. शर्टला इन करून तुम्ही घालू शकता किंवा मग तुम्ही काय करू शकता, हाफ टकसुद्धा तुम्ही करू शकता. हाफ टक दिसताना खूप स्टायलिश दिसतं आणि हल्ली ते ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. नंबर थ्री, हल्ली wide leg jeans सोबत कुर्ती आणि खास करून शॉर्ट कुर्तीसोबत wide leg jeans घालण्याचा खूप जास्त ट्रेंड आहे आणि हे कॉम्बिनेशन जे आहे ते खूपच स्टायलिश दिसतं आणि मस्त असा इंडो वेस्टर्न लुक मिळतो. Wide leg jeans, kurti आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी आणि खाली जुती, हे कॉम्बिनेशन खूपच मस्त वाटतं. हल्ली बऱ्याच मुली wide leg jeans वरती कुर्ती घालणं प्रेफर करतात. फक्त शॉर्ट कुर्तीच नाही तर लॉंग कुर्तीसुद्धा wide leg jeans वरती खूप छान दिसतात. त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही नक्की करू शकता, कारण हा ट्रेंड आल्यापासून मुली लिटरली लेगिंग्सला विसरूनच गेल्या आहेत. मोस्टली मुली कुर्तीवरती हल्ली wide leg jeans च घालतात. अशा पद्धतीने wide leg jeans चं स्टायलिंग नेमकं कशा पद्धतीने करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.